शुभ सकाळ. जय ज्योतिष, हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. आज आपण सर्वजण श्री ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव आयोजित आणि पितांबरी प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड आणि अभिजित प्रतिष्ठान मुंबई प्रायोजित astroguru डॉक्टर सौ ज्योती जोशी मॅडम यांच्या षष्ट्यब्दपूर्तीनिमित्त आयोजित ज्योतिष ज्ञान साधना महोत्सवासाठी एकत्रित जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी आपल्या महोत्सवाचे अध्यक्ष, अभिजित प्रतिष्ठान मुंबईचे संस्थापक व भविष्य घडवता येते ही संकल्पना मनामनात रुजवणाऱ्या श्री सुनील पुरोहित सरांचे मनापासून स्वागत करते. महोत्सवाच्या आयोजिका व ज्यांच्या षष्ट्यब्दपूर्तीनिमित्त आपण सर्वजण आज येथे एकत्रित जमलेलो आहोत त्या आदरणीय astroguru डॉक्टर सौ ज्योती जोशी मॅडम यांचे देखील मी स्वागत करते. त्यानंतर आजच्या आपल्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी Pro Vice Chancellor M I T World Peace University Pune भारतचे डॉक्टर मिलिंद पांडे सर यांचे देखील मनापासून स्वागत करते. संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय मराठी मोर्चा श्रीयुत आनंद रेखी सर यांचे देखील मनापासून स्वागत. यानंतर आपल्या या महोत्सवाला प्रायोजकत्व लाभलेल्या पितांबरी प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडच्या पूजा साहित्य विभागाचे वरिष्ठ व्यवस्थापक श्रीयुत संतोष जोशी सरांचं देखील मनापासून स्वागत. यानंतर ब्राह्मण संघर्ष समिती सदस्य, शिवसेना उपजिल्हा संघटक तसेच सामाजिक कार्यकर्त्या सौ अर्चनाताई सरुडकर मॅडम यांचे देखील मनापासून स्वागत करते. त्यानंतर ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष श्रीयुत गोविंदजी कुलकर्णी सर यांचं देखील मनापासून स्वागत. हिंदू महासभा अध्यक्ष श्रीयुत आनंदजी दवे सर यांचंही मनापासून स्वागत. सरिता किचन फेम प्रसिद्ध यूट्यूबर सौ सरिता पद्मन मॅडम यांचं देखील मनापासून स्वागत. तसेच आजच्या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण असलेले तुझ्यात जीव रंगला फेम आपल्या सर्वांचे राणादा म्हणजेच श्रीयुत हार्दिक जोशी यांचे देखील मनापासून स्वागत.
त्याचबरोबर आपल्या आदरणीय जोशी मॅडम यांच्यासोबत सदैव खंबीरपणे उभे असलेले श्रीयुत रवींद्र जोशी सर यांचे देखील मनापासून स्वागत करते. तसेच मॅडमचे बंधू आणि वहिनी श्रीयुत अतुल अगरवाल आणि सौ अनिता अगरवाल यांचेही मनापासून स्वागत करते. त्यानंतर आज येथे उपस्थित असलेलं सर्व ज्योतिष वैभव आदरणीय श्रीयुत विजय जकातदार सर, श्रीयुत सुनील घैसास सर, श्रीयुत मकरंद सरदेशमुख सर, श्रीयुत जितेंद्र वझे सर, सौ चंद्रकला जोशी मॅडम, गुरुश्री प्रिया मालवणकर madam, Neelam Poddar madam, Jyoti Shejwal madam, Rupali Sawardekar madam, Shyam Bhosale sir, Savita Mahadik madam या सर्वांचे मनापासून स्वागत. तसेच आजच्या आपल्या महोत्सवाचे साठ शिल्पकार, मॅडमचे सर्व विद्यार्थी, सर्व ज्योतिष अभ्यासक, सूत्रसंचालक श्रीयुत हेमंत बर्वे सर आणि आजच्या कार्यक्रमातील प्रत्येक क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद करणारे फोटो व व्हिडिओग्राफर, तसेच येथे उपस्थित प्रत्येक ज्योतिष अभ्यासकाचे मी मनापासून स्वागत करते. यानंतर षड्ज पंचम या संस्थेची स्थापना, गंधार या कार्यक्रमाची निर्मिती करून काश्मीरपासून गोव्यापर्यंत भारतभर सर्वत्र तसेच दुबई व कतार येथे आजवर दोन हजारहून अधिक कार्यक्रमात निवेदन व सूत्रसंचालन करणारे संगीतकार कैलासवासी बाळ बर्वे व गायिका कैलासवासी वीणा बर्वे यांचे सुपुत्र व मुंबईत एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये दिवाळी पहाट प्रथम सुरू करण्याचा मान मिळवणारे, सोबतच अनेक जाहिरातींसाठी मॉडेलिंग, शंभरहून जास्त मराठी हिंदी मालिका, वेब सिरीज, चित्रपट मध्ये कॅरेक्टर भूमिका साकारणारे श्रीयुत हेमंत बर्वे यांना मी आजच्या महोत्सवाची पुढील सूत्रे सांभाळण्याची विनंती करते. श्रीयुत हेमंत बर्वे सर.
वराह मिहीर अशा अनेक ऋषींनी निर्मिलेलं हे शास्त्र शतकानुशतक ज्याची ज्योत तेवत आहे. आता आपल्यासमोर प्रास्ताविक मांडलेल्या ज्योतिताईंनी वीस वर्षापासून अविरत या विषयाचं अध्ययन केलं. सोशल मीडियाच्या सहकार्याने घराघरात ज्योतिषशास्त्र पोहोचवण्यासाठी मोफत सर्टिफिकेट कोर्स. तुम्ही जे सर्टिफिकेट्सची जोड म्हणाला ज्योतिताई, तुम्हाला एक गंमत आठवली. एखादा विनोद केला तर लोक हसतील याची गॅरंटी नसते, पण असं पुलं म्हणाले असं जेव्हा म्हणतात तेव्हा लोक हसतात. तसं एक सर्टिफिकेट असायला लागतं. मोफत पत्रिका बनवून ऑनलाईन वर्कशॉप्सच्या साहाय्यानं नव्या जमान्यात त्यांनी वेगळ्या पद्धतीनं ज्योतिष हाताळलेला आहे. अनेक अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशनात त्यांचा सहभाग, व्याख्यानं. बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळातर्फे डॉक्टरेट त्यांना मिळाली. नागपूर, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी सत्कार झाले आणि यूट्यूबवरती सिल्व्हर प्ले बटन मिळालेले अशा अशा त्यांचा परिचय असलेल्या ज्योती जोशी आज या कार्यक्रमाच्या आपल्या प्रेरणास्थान आहेत. आणखीन त्यांनी ज्या मानसकन्येचा उल्लेख केला, ज्यांनी स्वागत स्वागताध्यक्ष म्हणून आपल्यासमोर भाषण केलं, घाईघाईमध्ये त्यांचा देखील परिचय द्यायचा राहिला. astroguru dr jyoti joshi यांच्या मानसकन्या ज्या सगळे कोपऱ्यात बसलेल्या आहेत. सात वर्षांपासून ज्योतिषशास्त्राचा त्यांचा अभ्यास आहे. पारंपरिक कृष्णमूर्ती, अष्टक वर्ग, अंकशास्त्र, वास्तू, टॅरो अशा सगळ्या ज्योतिषाची जी सेगमेंट्स आहेत त्या सगळ्या सेगमेंट्समध्ये त्यांचा वावर आहे. ज्योतिष भास्कर, अलंकार, नक्षत्र अलंकार, ज्योतिष विद्या वाचस्पती, अष्टक वर्ग विशारद अशा सगळ्या पदव्यांची मांदियाळी त्यांच्या नावाखाली आहे. श्री गुरुकृपा ज्योतिष संस्था म्हणून त्यांची स्वतःची संस्था आहे. रुद्राक्ष कार्यशाळा त्यांची विलक्षण सुप्रसिद्ध आहे. भविष्य दर्पणच्या त्या सहसंपादिका आहेत आणि ज्योतिष संशोधन केंद्र जळगावकडून त्यांना युवा ज्योतिश्री पुरस्कार आणि अहिल्यारत्न पुरस्कार मिळालेला आहे. ज्या कार्यक्रमाची स्वागताध्यक्षच एवढी निपुण असते तो कार्यक्रम काय असेल?